आणि महत्त्वाची मोठी घडामोड आहे, शिरूर लोकसभा मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी येत आहे जनतेच्या मनातील खासदार. पाहुयात यावरच आमचा ग्राउंड रिपोर्ट प्रतिनिधी सचिन वायाळसह नंदू बोराडे यांचा.
आपण पाहत आहात star maharashtra news. येत्या 13 मे 2024 रोजी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे आणि त्या अनुषंगाने शिरूर लोकसभेचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडी या दोन पक्षांमध्ये चुरशीची लढत होणार आहे आणि महायुतीच्या वतीने माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे उमेदवारी लढत आहेत, तर महाविकास आघाडीच्या वतीने डॉक्टर अमोल कोल्हे हे निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. तर आपण टाकेवाडी या गावामध्ये आहोत आणि येथील लोकांच्या मनातील खासदार कोण या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, आपल्या मनातील खासदार कोण?
आमच्या मनातील खासदार खऱ्या अर्थाने शिवाजीदादा आढळराव पाटील हे आहेत.
का बरं दादांना पसंती, अमोल कोल्हेंना का तुमच्या मनात पसंती नाहीये?
दादांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर दादा प्रत्येक गावागावामध्ये पोचलेला माणूस आणि त्यांनी जी गेल्या 15 वर्षामध्ये कामं केलेली आहेत, या कामाच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी लोकांची अधिक पसंती आहे आणि त्यांनी अनेक प्रकारची अशी माणसं जोडलेली आहेत.
माणसं जोडलीत त्यांनी.
प्रत्येक घराघरापर्यंत, दिल्लीपासून गल्लीपर्यंत पोचलेला माणूस म्हणजे खासदार आढळराव पाटील.
हे घे ग, तिला खायला दे.
आणि त्यांनी या ठिकाणी जी कामं केलेली आहेत, मग रस्त्याची कामे असतील, सभामंडपाची कामं असतील किंवा बैलगाड्याच्या घाटांचा प्रश्न असेल, या ठिकाणी अशा प्रकारची असंख्य कामं त्यांनी या ठिकाणी मार्गी लावलेली आहेत. मग त्या ठिकाणी बैलगाडा शर्यत ज्या वेळेला बंद झालेल्या होत्या त्यावेळेला त्या बैलगाडा शर्यती चालू करण्याच्या दृष्टीने त्यांनी टाकलेलं जे पाऊल होतं ते अत्यंत महत्त्वाचं असं त्यांनी पाऊल टाकलं आणि अनेक प्रकारच्या केसेस अंगावर घेऊन त्यांनी हा बैलगाड्याचा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावलेला आहे.
पाऊल.
या व्यतिरिक्त
नक्कीच नक्कीच दादा, आपलं म्हणणं रास्त आहे की शिवाजी दादा पाटलांनी बैलगाडा चालू करण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले, पण डॉक्टर अमोल कोल्हे खासदार झाल्यानंतर त्यांनी सुद्धा बऱ्यापैकी प्रयत्न केले आणि त्यांनी सांगितलं होतं की बैलगाडा चालू झाल्यानंतर घोडीवर बसेल, बरोबर आहे, त्यांनी सुद्धा प्रयत्न केले असावे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अमोल कोल्हेंच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर नुसतं घोडीवरती बसून प्रश्न, जनतेचे प्रश्न सुटणार आहेत असं नाही, तर या ठिकाणी जनतेच्या मनात जाऊन किंवा घराघरापर्यंत पोचणं किंवा जनतेचे प्रश्न मार्गी लावण्याचे काम जर केलं तर खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी लोकांचं समाधान होतं. गेल्या 5 वर्षामध्ये अमोल कोल्हेंना लोकांनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने निवडून दिलं होतं. लोकांच्या भरपूर अशा काही अपेक्षा होत्या, परंतु ह्या अपेक्षा या ठिकाणी फोल ठरलेल्या आहेत.
जवळपास खासदार निधीतला 80% खासदार निधी वापरण्यातच आलेला नाही. आणि त्यांच्याशी जनसंपर्क जर साधायचा म्हटलं तर त्यांची कधी आम्हाला गाठ भेटच या ठिकाणी झालेली नाही.
भेटतच नाही,
आणि
कधी आले पण नाही आपल्या गावात ते.
ओके, दादांचं म्हणणं आहे की खासदार अमोल कोल्हे खासदार झाल्यानंतर मतदारसंघात फिरले नाही, त्यांचा 80% निधी हा परत रिटर्न गेलेला आहे, त्यांनी तो अंमलात आणला नाही, त्याच्यामुळे दादांची पसंती आढळराव पाटलांना आहे. इथे बऱ्याच महिला उपस्थित आहेत, आपण त्यांचंही मत जाणून घेऊया. ताई, काय वाटतंय तुम्हाला, कोण आहे तुमच्या मनातील खासदार?
आपल्याला काय कळत नाही.
तुमचं काय म्हणणं आहे, कोण आहे तुमच्या मनातील खासदार?
शिवाजीदादा आढळराव.
ताईंच्या डोक्यावरती कळशी आहे, ताई शेतात कामाला चाललेले आहेत, पण आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. कोण आहे तुमच्या मनातील खासदार? आढळराव पाटील.
शिवाजीदादा आढळराव पाटील.
मागच्या वेळेस अमोल कोल्हेंना जास्त प्रमाणात महिलांचं मतदान होतं, मग आता ह्या वेळेस महिला नाराज आहेत का कोल्हेंवर?
हो. हो, ते कधी आलेच नाही अजून.
मग आता त्यांनी भेटच नाही दिली.
अच्छा,
अजून आमच्या टाकेवाडीला आले पण नाही.
अमोल कोल्हे मतदारसंघात फिरकले नाहीत, त्याच्यामुळे महिला वर्ग नाराज आहे असं दिसतंय.
हो, आणि भेट पण आम्हाला दिली नाही. हो,
ताई, तुमची पसंती कोणाला आहे?
हा, भेट.
आमची पण आढळराव दादाला.
शिवाजीराव आढळराव, शिवाजीदादा आढळराव.
शिवाजीदादा आढळराव. काय म्हणणं आहे तुमचं, काय तुमची पसंती कोणाला आहे?
काय विचारूच नका.
शिवाजी दादा आढळराव.
शिवाजी दादा आढळराव.
ओके, महिला वर्ग शिवाजीदादांच्या पाठीशी आहे असं दिसतंय.
काय बाई नाही का बाई.
इथे अजून एक शेतकरी आहेत. दादा, तुमची पसंती कोणाला असेल?
मी पहिलं म्हणजे मी शेतकरी आहे या गावचा, पण खेदाने सांगतो की मतदार नाही आहे. पण इथे एकंदरीत गावाकडे येत असताना शहरात माझं वास्तव्य असतं, तेव्हा मी इथे पाहतो लोकांचा एकंदरीत असलेला आता या लोकसभा जे मतदार जे संघ आहे या विषयातलं असलेलं आकलन खरंच म्हणजे अगदी निराशा दिसते लोकांच्या याच्यामध्ये. खासदारांना मोहून त्यांनी गेल्या वर्षी जो खासदार निवडून दिला त्यांनी सर्व अपेक्षा भंग इथल्या स्थानिक लोकांचा केलेला आहे. आणि याशिवाय शिवाजीरावांविषयी सांगायचं तर कोणाचाही कुठलाही सुखदुःखाचे कार्यक्रम असू द्यात, म्हणजे दशक्रिया विधीला मी सुद्धा येतो अनेक जणांच्या ह्याच्यात, मी सुद्धा पाहतो की ही व्यक्ती एक सामान्यासारखी त्या ठिकाणी त्या मित्रमंडळ परिवारांमध्ये दशक्रियेच्या विधीला आलेले असतात. आज हे खूप मोठं आहे, माणसं जोडण्याचं काम दादांनी गेली 15 वर्षापासून टिकून ठेवलंय. त्यामुळे असं नेतृत्व असणं ही आता काळाची गरज आहे.
खूप खूप धन्यवाद दादा. दादांची प्रतिक्रिया आहे, दादा ह्या गावचे नागरिक आहेत पण हे मतदार नाहीत, कारण ते नोकरीनिमित्ताने बाहेर गावी नाशिक या ठिकाणी असतात. पण दादांची पसंती आढळराव पाटलांना आहे, कारण ते म्हणतात की जनतेत मिसळणारा माणूस आणि जनतेच्या सुखदुःखात सहभागी होणारा माणूस हा आढळराव पाटील आहे. खूप खूप धन्यवाद.